बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये आजपासून मनसेचं शिबिर सुरू होणार आहे. तीन दिवसीय मनसेचं हे शिबिर असणार आहे. तर नाशिकमध्ये आजपासून तीन दिवसीय मनसेचं शिबिर, शिबिराला Raj Thackeray प्रमुख उपस्थित असतील. Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शनही करतील. इगतपुरीतील रिसॉर्टमध्ये हे शिबिर पार पडणार आहे. ठाकरे गटासोबतच्या युतीवर देखील चर्चा होणार असल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिली आहे. निमंत्रित पदाधिकारी वगळता माध्यमांना देखील या शिबिरात प्रवेश नसेल. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. किरण, एकूणच कशी तयारी सुरू आहे सध्या नाशकातल्या या शिबिराची, काय अधिक अपडेट?
आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मनसेची महत्वाची शिबिर जे आहे ते नाशिकच्या इगतपुरी भागामध्ये असलेल्या या खरं तर हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील काही मोजक्या नेत्यांना या संपूर्ण शिबिरासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे संपूर्ण जे आहे ते शिबिर या इगतपुरीमध्ये जे होणार असल्याचं आपल्याला बघायला मिळणार आहे. आगामी महापालिका निवडणूक असतील आणि त्याच अनुषंगाने मागच्या काही दिवसांपासून Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेसोबत मनसेची युती अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत, मराठी हिंदीचा मुद्दा आहे, अशा वेगवेगळ्या ज्या घटना मागच्या काही दिवसांपासून घडत आहेत त्या सगळ्या अनुषंगाने Raj Thackeray आढावा घेतील आणि महाराष्ट्रातील जे निमंत्रित केलेले नेते आहेत त्यांचं सुद्धा मत Raj Thackeray जाणून घेतील अशा पद्धतीचं माहिती आहे. खरं तर इगतपुरीच्या याच एका रिसॉर्टमध्ये हे संपूर्ण तीन दिवस हे मनसेचं चिंतन जे आहे ते जे होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. Uddhav Thackeray ंसोबत जे युती करा असं काही मनसेच्या स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे, त्या सगळ्या संदर्भात Raj Thackeray हे मत जाणून घेणार आहेत. अतिशय आल्हाददायक वातावरण जो आहे तो इगतपुरीमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. अशा वातावरणामध्ये हे चिंतन शिबिर जे आहे ते मनसेचं इगतपुरीमध्ये जे होणार आहे आणि Raj Thackeray अगदीच काही वेळानंतर इथे दाखल होतील. आता नाशिक जिल्ह्यामधले काही स्थानिक नेते या रिसॉर्टमध्ये दाखल झालेले आहेत. मागच्या काही दिवसांपासून इगतपुरीमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. आता कालपासून पाऊस थांबला असेल तरी हे मोठ्या प्रमाणात जे धुकं जे आहे ते या संपूर्ण भागामध्ये बघायला मिळतोय. धुका असल्यामुळे अतिशय आल्हाददायक वातावरण जो आहे तो या संपूर्ण इगतपुरीमध्ये निर्माण झालेला आहे आणि अशा वातावरणामध्ये हे संपूर्णपणे मनसेची बैठक इथे जे असणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून काही एकूणच जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील आणि त्याच पद्धतीने मनसेचे Mumbai मधले काही महत्वाच्या नेत्यांना इथे निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि जे काही घडामोडी मागच्या काही दिवसांपासून घडलेल्या आहेत त्या सगळ्या घडामोडीवरती चिंतन होईल. आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या संदर्भात Raj Thackeray आढावा घेतील आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे Uddhav Thackeray ंसोबत युती या सगळ्या संदर्भात काय काय निर्णय होतात आणि Raj Thackeray काय मार्गदर्शन करतात हेही बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच किरण, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.